जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काही शिक्षक भरती संदर्भात समुपदेशन आणि नियुक्ती संदर्भात बरा बऱ्याच काही जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी पत्र इश्यू होताना आपल्याला दिसून येत आहे. जवळपास सध्या बघा जे काही समुपदेशनची कार्यवाही आहे तर त्या संदर्भात प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सूचना हे देण्यात आलेल्या आहे आणि त्याच्या अनुषंगाने सध्या पत्रही इश्यू होताना दिसत आहे. तसंच बघा काही जिल्हा परिषदमध्ये ज्या काही आंतरजिल्हा बदली होती तर आंतरजिल्हा बदली संदर्भात बघा अंतिम जे काही शिक्षक होते तर त्यांना सध्या कार्यमुक्त करण्यात आलं नव्हतं. त्याच्यामुळे बघा त्या ठिकाणी सध्या जे काही जिल्हांतर्गत बदली आणि आंतरजिल्हा बदली अशा ज्या दोघी प्रकारच्या ज्या बदल्या आहे तर त्या सध्या बघा त्या ठिकाणी झालेल्या नव्हत्या. तर असंच ह्या ठिकाणी जे काही महत्त्वाचं जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात हे एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्या पत्राचं बघा या ठिकाणी वीस पाच दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूरचं. तर ह्याच्यामध्ये जे काही आंतरजिल्हा बदली आहे तर त्या आंतरजिल्हा बदली संदर्भात बघा महत्त्वाच्या या ठिकाणी यादी आणि आदेश सध्या बघा प्राप्त हा झालेला आहे. म्हणजे ज्या शिक्षकांचं सध्या जी काही जिल्हा बदली महत्त्वाची होती आंतरजिल्हा बदली, तर त्या जिल्हा बदली संदर्भात त्यांना बघा कार्यमुक्ती संदर्भात या ठिकाणी सध्या पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही बदली आदेश सध्या या ठिकाणी देण्यात आले तर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर जवळपास ज्या काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची या ठिकाणी बघा लिस्ट देण्यात आली. जवळपास बघा एकतीस जे काही शिक्षक आहे तर ते आंतरजिल्हा बदली करून त्यांच्या जे काही ज्या काही बदली झालेले जे काही जिल्हे आहे तर त्या ठिकाणी बघा त्यांना कार्यमुक्ती संदर्भात या ठिकाणी सूचना हे देण्यात आलेली आहे. तर एकंदरीत ह्याच्यात जी सात चार दोन हजार एकवीसद्वारे निश्चित केलेल्या जे काही अटीशर्ती आहेत तर त्या अटीशर्तीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदमध्ये विनंती बदली करण्यात या ठिकाणी आलेली आहे आणि सदर बदली या ठिकाणी अटीशर्तीच्या अधीन राहून सध्याही झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही शिक्षकांचं नाव आहे आणि ह्या ठिकाणी माध्यम असेल, त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये आंतरजिल्हा बदली झाली त्या जिल्हा परिषदचे नाव आहे, नियुक्तीचा प्रकार आहे आणि या ठिकाणी संवर्ग हा देण्यात आलेला आहे. म्हणजे सदर जे काही शिक्षक आहे ते जिल्हा परिषद जी ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे सोलापूरची, तर त्या जिल्हा परिषदमधून इतर ज्या काही जिल्हा परिषद आहे अहमदनगर असेल, उस्मानाबाद, वर्धा, पुणे, कोल्हापूर, जालना, सांगली असेल, तर ह्या ठिकाणी बघा त्यांच्या जे काही सोयीचे जिल्हे आहेत त्या ठिकाणी सध्या बदलीही त्यांच्या विनंतीवरनं या ठिकाणी झालेली होती. पण सध्या यांना कार्यमुक्त सध्या बघा करण्यात आलं नव्हतं. तर त्या संदर्भात हा सध्या जो काही आदेश आहे तर त्यांना सध्या बघा बदलीचा आदेश सध्या मिळालेला आहे. म्हणजे जे काही महत्त्वाच्या बदली प्रक्रिया आहे तर त्या बदली प्रक्रियांना ह्या ठिकाणी देखील गती आलेली आहे आणि संबंधित जे काही शिक्षक आहे तर हे त्या स जो काही झेडपी या ठिकाणी बघा सोलापूर आहे तर सोलापूरमधून प्रत्येक जे काही त्यांचे बदलीचे जिल्हे आहेत त्या ठिकाणी बघा सध्या हे रुजू होणार. त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जे काही बदली प्रक्रिया सध्या ही झाल्यानंतर पुढील जे काही प्रक्रिया आहे तर त्या जिल्हांतर्गत बदली त्या ठिकाणी बघा होईल. कारण ह्या ठिकाणी सध्या आंतरजिल्हा बदली जी यादी आहे ती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर जिल्हांतर्गत बदली त्या स्वतःच्या जिल्ह्यामधील जे काही अतिदुर्गम भागातील जे शिक्षक लागलेले आहेत तर त्यांना बघा एक मुभाही देण्यात येईल आणि त्यांची बदली झाल्यावर पुढील जी काही कार्यवाही आहे जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात बघा ती या ठिकाणी होऊ शकते. आणि त्यानंतरच ह्या ठिकाणी जे काही नवनियुक्त शिक्षक असेल तर नवनियुक्त शिक्षकांचे समुपदेशन आणि जे काही आदेशाचं काम आहे तर त्या आदेशाचं काम या ठिकाणी होईल. अशा संदर्भात एक ह्या ठिकाणी बघा पत्रावरून आपल्याला एक अंदाज येत आहे. तर जिल्हा परिषद सोलापूरचं देखील लवकरात लवकर जे समुपदेशनाचं पत्र आहे तर ते ह्या ठिकाणी बघा इश्यू होऊ शकतं. मे बी जे काही संपूर्ण काही जिल्हा परिषद आहे तर त्यांना जवळपास ह्या महिन्याच्या म्हणजे जो काही मे महिन्याच्या तीस तारखेपर्यंत बघा संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे जिल्हा परिषद शिक्षक समुपदेशन आणि नियुक्ती संदर्भात तर त्या संदर्भात देखील सूचना हे देण्यात आलेली आहे. तर बघूया नेमकं पुढे सध्या जिल्हा परिषदचं या ठिकाणी एखादं पत्र सध्या इश्यू जर झालं तर लवकरात लवकर बघा तुम्हाला या जिल्हा परिषद सोलापूरचं या ठिकाणी समुपदेशनाचं त्या ठिकाणी बघा डेटही मिळू शकते. तरी एकंदरीत या ठिकाणी सध्या शिक्षक भरतीला गती आलेली आपल्याला ह्याच्यावरनं दिसत आहे. आणि इतर जे काही जिल्हा परिषद असेल तर इतर जिल्हा परिषदचं देखील या ठिकाणी बघा लवकरात लवकर समुपदेशन ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या झा राहिलेलं असेल, कारण हा जो काही आचारसंहिता बघा आजच्या दिवसापासून सध्या बघा शिथिलही झालेली आहे. कारण जो वीस तारखेला अंतिम जो पाचवा टप्पा सध्या लोकसभा निवडणुकीचा पार पडलेला आहे त्यानंतर शिक्षक भरतीला सध्या बघा कोणत्याही प्रकारचे जे काही आचारसंहितेसंदर्भातील अडथळे ह्या ठिकाणी बघा नाही. आणि जे येत्या काही दिवसामध्ये जे सध्या गॅप हा मिळालेला आहे तर ह्याच्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात जे इतर कामं आहेत तर ह्या ठिकाणी बघा होताना आपल्याला दिसून येईल. तर ज्या काही जिल्हा परिषद सोलापूर असेल तसेच इतर जे जिल्हा परिषदचे राहिलेले समुपदेशन असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल तर ह्यांचं देखील बघा लवकरात लवकर समुपदेशन प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात ज्या काही प्रशासकीय लेवलवरती सध्या कामकाज सुरू आहे आणि ते बघा लवकरात लवकर सध्या या समुपदेशनाचे पत्र इश्यू होऊन सध्या नियुक्त्या ह्या या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर आजच्या दिवसाला सध्या जे काही जिल्हा परिषद रत्नागिरी आहे तर रत्नागिरीला ज्या महत्त्वाचं समुपदेशन या ठिकाणी पार पडले आहे आणि त्यांना बघा नियुक्तीचा आदेश देखील मिळालेला आहे. तर असेच जे काही महत्त्वाचे समुपदेशनाचे पत्र सध्या इश्यू होणार, तर काळजी करू नका, थोडासा संयम बाळगा, तुमचं देखील समुपदेशन होऊन लवकरात लवकर नियुक्ती आदेश तुमच्या हातामध्ये सध्या असणार आहे. तर अशाच प्रकारच्या ही महत्त्वाची सध्या एक अपडेट होती. लेटेस्ट अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तिथे जाऊन जॉईन होऊ शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.